नेर येथे मुसळधार पावसामुळे मका पिकांचे मोठे नुकसान मका पीक हे कापणी करून शेतातच विखुरले गेलेले असून शेतकरी चिंतेत धुळे तालुक्यातील नेर येथे परतीच्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचं आगमन झाले होते तसेच पावसामुळे कपाशी मका कांदा ज्वारी बाजरी गवार शेंग तूर कांद्याचे रोप या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे सलग तीन ते चार दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्याने कपाशी पीक देखील पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे एन कपाशी काढणीच्या वेळेस पावसाच्या पाण्यामुळे कापूस हा ओला झाला असून शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे तसेच नेरेतील शेतशिवरात कापूस पिकामध्ये पावसाचे पाणी साचल्याने जमीन दोस्त झाले आहे पावसामुळे काढणीच्या वेळेतच मका पीक देखील शेतामध्ये काढणी वेळी अचानक पाऊस आल्याने शेतामध्ये विखुरले गेले आहे तसेच नेरसह परिसरात सलग तीन ते ती चार दिवस मुसळधार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजरी लावली आहे पावसामुळे ज्वारी मकाचे भुंक्यावर देखील कोंब फुटले आहे तसेच वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ठिकठिकाणी शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे नेर गावात ठिकठिकाणी घराची भिंत देखील कोसळली आहे सलग पाऊस पडल्याने मका पीक कापूस पीक याचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले असून अनेक शेतामध्ये तलावासारखं पाणी भरले गेले आहे तसेच शेतकरी वर्ग हा चिंतेत असून भरपाईची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे